नमस्कार मित्रांनो, एम एस एफ अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जाहिरात आली होती बघा सुरक्षा रक्षक या पदासाठी. तर वेटिंग लिस्ट जाहीर करण्यात आलेले आहे. तर वेटिंग लिस्टमध्ये एकूण किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे तर आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, एम एस एफ भरती दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी झाली होती त्याची अपडेट आलेली आहे. तर बघू शकता खाली वेटिंग लिस्ट जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर खाली बघू शकता तुम्ही serial number, application I D, place of registration, requirement district, requirement years आणि रजिस्ट्रेशन डेट आणि ॲप्लिकेशन नेम बघू शकता मित्रांनो. खाली तुम्हाला ॲप्लिकेशन I D दिलेले, तुमचं प्लेस दिलेले, ज्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं, म्हणजे रिक्वायरमेंट डिस्ट्रिक्ट म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी अप्लाय केलं होतं बघा, आणि तुमचं फुल नेम दिलेलं आहे. तर खाली बघू शकता एकूण किती कॅन्डिडेट बघू शकता मित्रांनो टोटल. ही वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो. आता तुमचं हे बघा, हे तुमच्या नावापुढं बघा, हे रजिस्ट्रेशन डेट आहेत ना मित्रांनो, या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुम्हाला याच दिवशी जायचं आहे. बघा आता ज्या ज्या कॅन्डिडेटचं बघा पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसला बोलवण्यात आलेले, तर त्याच तारखेला तुम्हाला जायचं आहे. तर तुम्ही दुसऱ्या दिवशी गेलात तर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल, तुम्हाला घेतलं जाणार नाही आहे. तर त्यामुळे जी डेट दिलेली तुमच्या नावासमोर त्याच दिवशी तुम्हाला हजर राहायचं आहे. बघा खाली बघू शकता पंचवीस पंचवीस अकरा. बघा मित्रांनो, पंचवीस अकराला बघू शकता एकूण किती कॅन्डिडेटला बोलवण्यात आलेले. बघा खाली बघा मित्रांनो तेवीसशे, बघा तेवीसशे कॅन्डिडेटला बोलवण्यात आलेलं बघा पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसला. तर ह्या कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे पंचवीस अकराला. आणि खाली बघू शकता सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसला ज्या कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यांची खाली लिस्ट आहे बघा. तुमच्या नावासमोर तुम्हाला डेट दिलेली मित्रांनो, तुमचं कधी होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. बघा तेवीस सॉरी पं पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस आणि एक. बघा एक बारा दोन हजार पंचवीस, दोन बारा दोन हजार पंचवीस, तीन बारा दोन हजार पंचवीस. बघू शकता, पंचवीस, बघू शकता कधी, पंचवीस, सव्वीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एक, दोन, तीन. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. खाली बघा मित्रांनो, तुमच्या यादीत नाव आहे का तुम्ही चेक करू शकता. कंट्रोल एफ दाबा आणि तुमचं नाव सर्च करा, जेणेकरून मित्रांनो बघा तब्बल वीस हजार कॅन्डिडेट आहे. यादी खूप मोठी आहे मित्रांनो, त्यामुळे तुमचं नाव सर्च करत असेल तर तुम्ही कंट्रोल एफ दाबा आणि तुमचं नाव चेक करू शकता, तुम्ही यादीत आहे की नाही वेटिंग लिस्टमध्ये. बघा मित्रांनो, आपण किती कॅन्डिडेट आहे बघू शकता. बघा मित्रांनो, तब्बल वीस हजार कॅन्डिडेट आहे मित्रांनो वेटिंग लिस्टमध्ये. बघा आता या सर्व कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तुमच्या नावासमोर बघा, तुमच्या नावासमोर तुम्हाला डेट दिलेले आहे, कोणत्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. बघा रजिस्ट्रेशन डेट तर ह्या दिवशी तुम्हाला जायचं आहे. तर बघा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच म्हणजे एक बारा दोन हजार पंचवीस, दोन बारा दोन हजार पंचवीस, म्हणजे पा पाच दिवस, म्हणजे तुमचं तब्बल नऊ दिवस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, पाच म्हणजे तुमचं नऊ दिवस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. बघू शकता तुम्ही, तुमचं यादीत नाव चेक करू शकता तुम्ही आणि तुमच्या नावासमोर जे डेट दिलेले त्याच डेटला जायचं आहे. मी परत परत सांगतोय, त्याच डेटला जा आणि सर्व जे सूचना दिलेले तुम्हाला, जे जे डॉक्युमेंट, तुमचे सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन जा. एक पण डॉक्युमेंट मिस करू नका. जर एखादा तुमचा डॉक्युमेंट मिस असेल तर तुम्हाला घेतलं जाणार नाही, तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. काळजीपूर्वक सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जा आणि तुम्हाला जी अगोदर लिंक दिलेली होती त्या लिंकवर तुम्हाला ओपन करायचं. तुम्हाला मॅसेज आला असेल किंवा मेल आला असेल तर त्या साईटवरती ते लिंक ओपन करा. त्या लिंक ओपन केल्यानंतर तुमचं सर्व डिटेल्स भरा आणि त्याची प्रिंट पण तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. त्याशिवाय तुम्हाला एंट्री भेटणार नाही किंवा तुम्हाला अ- अपात्र ठरवण्यात येईल. त्यामुळे ती पण प्रिंट तुम्हाला सोबत लागणारच, जे कंपल्सरी आहे. तर तुमच्या नावासमोर तुम्ही डेट बघा आणि त्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. परत एकदा सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. Best of luck. Video आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.